ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण असा तोडगा ऐकणार आहोत हं, की तो सहज करता येतो. आणि तो तोडगा कशासाठी आहे माहित आहे? की बाह्यबाधा, भूतबाधा, करणी असा जो प्रकार आहे, ज्या प्रकारामुळे घरातील व्यक्तीवर त्याचा परिणाम होतो. कुणी घरातील व्यक्तीला करणी बाधा करतं, कुणी मुक्या जनावरांना करणी बाधा करतं, घराला करतं, जेणेकरून आपली प्रगती होणे, घरातील व्यक्ती आजारी सतत पडावी, तिच्या डोक्यात दुसरं काही येऊ नये, फक्त घुंगमध्ये राहावं आणि घरामध्ये त्रास करावा, अशा काही काही प्रकार केले जातात. जर आपल्याला वाटत असेल की आपल्याला कुणीतरी बाधा केली, करणी केली, जादूटोणा केलाय असं वाटत असेल अथवा कुणाकडे तुम्ही पाहिलं असेल, असं जर म्हटलं असेल की तुम्हाला करणी बाधा केली, जादूटोणा केलाय वगैरे वगैरे, त्यासाठी आपल्याला घरातली घरात घरच्या घरी एक सोपा तोडगा करता येतो. आणि तो तोडगा अत्यंत सोपा आहे, काही म्हणजे असं किचकट वगैरे नाही, मी कारण तुम्हाला सहज करता यावा यासाठी हा तोडगा मी सांगतोय तुम्हाला. तो तोडगा असा आहे की जर घरातील एखाद्या व्यक्तीला अथवा आपले गाई, म्हैस अथवा कुठला प्राणी असेल, त्या प्राण्याला जर त्रास होत असेल, गाई दूध देत नसेल, म्हैस दूध देत नसेल अथवा घरातील व्यक्ती आजारपण त्याचा हटतच नसेल, काही ना काही सगळं प्रॉब्लेम, येड्यावनी वागत असेल, काही काही असेल, हं कुणी जर सांगितलं असेल की तुम्हाला याला करणी केली आहे, अगर जादूटोणा केला आहे, त्यावेळेस आपण एक गोष्ट करायची, एक नारळ घ्यायचं. लक्षात ठेवा, नारळ श्रीफळ म्हणतो आपण त्याला. तो श्रीफळ हनुमानजीच्या मंदिरात जाऊन तो फोडायचा आणि तिथे प्रसाद ठेवून त्या व्यक्तीचं नाव, कोण्या व्यक्तीचं की ज्या व्यक्तीला त्रास होतोय, अगर बाधा केली, अशा व्यक्तीचं नाव मनात आणायचं आणि तो नारळ घरी घेऊन यायचा. त्याच्यातलं जे गर आहे नारळामधला, जो आपण खोबरं म्हणतो त्याला, तो पूर्ण काढून घ्यायचं आणि कवटी कवटी अशी मोकळी करायची, अर्धी कवटी असावी, अगर एवढा तुकडा असला तरी चालतो. तो तुकडा घेऊन एक परात घ्यायची, म्हणजे प्लेट घ्यायची मोठी थोडीशी, त्यात त्या तुकड्यामध्ये थोडेसे तांदूळ, हं? थोडेसे तांदूळ, हं? थोडंसं तूप, गुगळ, हं? आणि थोडा एक शेंदूर, किंचित थोडासा, हं? आणि ह्या गोष्टी घ्यायच्या आणि ते काय करायचं, थोडासा विस्तव घेऊन, म्हणजे तो गौरीचा असेल तर खूप चांगला, गाईच्या शेणापासून जी गौरी बनवतात त्याचा विस्तव असेल तर खूप चांगला, नसेल तर मग तुम्ही बनवा तो, त्या कवटीमध्ये टाका तो, आणि परत जी खाली मटेरियल ठेवलं होतं तसंच मटेरियल थोडं थोडं त्या विस्तवावर टाका, जेणेकरून त्याचा धूर होईल. धूर, धूप. आणि तो धूप जी व्यक्ती समजा बाधित आहे अशा व्यक्तीजवळ तो धूप त्याच्या नाकाजवळ असा इतक्या अंतरावर असं घ्यायचा आणि त्या जेणेकरून त्याच्या नाकात तोंडात जावा, हं? त्याच्या नाकात तोंडात तो धूर जावा, धूप जावा. हं? आता ही क्रिया कधी करायची? ही क्रिया सायंकाळच्या वेळी करायची, सूर्यास्त झाल्यानंतर करायची. हं? आणि ही क्रिया करत असताना मंत्र बोलायचा आहे की ओम नमो ओंकारेश्वर देवतायन शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा. हा एकशे आठ वेळा मंत्र बोलायचा, ती धूप असं समोर धरून. हं? तर त्यानंतर सलग ही तुम्हाला तीन दिवस क्रिया करायची आणि तो धूप पुन्हा परत त्याची जी भस्म झालेला असतो मधी, तो भस्म थंड झाल्यानंतर सर्व तो कपाळाला त्या व्यक्तीच्या लावायचा, अंगाला लावायचा. हं? तर हा एक तोडगा आहे. यानं काय होईल, त्या व्यक्तीला जो त्रास होतोय, भूतबाधेचा त्रास होतोय, तो दूर होईल. आता हीच क्रिया आपण जनावरांच्या बाबतीतही करू शकतो. हा सोपा तोडगा जनावराला सुद्धा, हं? त्याच्या तोंडाजवळ असं घेऊन जायचं. हं? आता याच्यामुळं काय होतं, जी अंगामध्ये जी ऊर्जा शिरली, निगेटिव्ह ऊर्जा म्हणतो, नकारात्मक ऊर्जा म्हणतो, बाधित ऊर्जा म्हणतो, जी शक्ती शिरलेली आहे ते निघून जाते. हं?
ते निघून जाते आणि त्या व्यक्तीला बरं वाटतं, जनावराला बरं वाटतं. म्हणजे बाधा झालेली ही निघून जाते. ही सलग करायचे तीन दिवस. तर आलं लक्षात तुमच्या? जास्त अवघड नाही, कारण खूप मॅसेज येतात की आम्हाला बाधा केली वगैरे. आता हे घरात बी झालं असेल, तुम्हाला अजून सोपं सांगतो त्याच्यात, घरातही म्हणजे घरामध्ये जर तसं वाटत असेल बाधा, तर ते धूप सर्व घरामध्ये आपल्या जी रूम आहेत तिथं पूर्ण घेऊन घेऊन फिरवायचं सगळीकडे. आणि तुम्ही स्वतःनेही तो भस्म लावला तरी चालतो, पण तो मंत्र बोलतच. आता ही मंत्र कुणाला सिद्ध होतो हे एक महत्वाचं आहे. फक्त काय, ज्याने का माझ्याकडून दीक्षा घेतलेली आहे, गुरुमंत्र घेतलेला आहे, त्यांना हा मंत्र म्हणण्याचा अधिकार आहे आणि तो सिद्ध झालेला असल्यामुळे तो लगेच काम करू लागतो. इतर नवीन माणसाला हा मंत्र तेवढा प्रभावी नाही ठरणार. ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे त्यांना पटकीने काम करू शकतो, कारण त्यांचं उच्चारण दररोजचं जप वगैरे करत असतात ते, त्याच्यामुळे होतं. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे हा तोडगा जी दीक्षा घेतली त्यांना हा परफेक्ट जमतो. जर तुमच्या आसपास समजा माझ्याकडून दीक्षा घेतलेला कुणी असेल, अगर त्यांच्याकडून हा करून घ्या. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.